आहे करता आणि भैंस का दूध सबसे अच्छा, असं कसं सांगता? तर ते बोलतात, बेटी तूने क्या पूछा, जानवर, किस जानवर का दूध सबसे अच्छा है? तो हम गौ माता बोलते हैं उसको, उसको जानवर नहीं बोलते, तो वो गौ माता है. और गौ माता का दूध है वो अमृत है, वो दूध नहीं है. सबसे ज़्यादा भैंस का दूध अच्छा है और गौ माता का दूध अमृत है. तुम्ही जेव्हा दूध पितो आपण तेव्हा अमृत घेतो असं समजून जे गावठी गाय असेल ते. आणि जर्सीचं त्यांनी सांगितलेलं आहे की म्हशीचं प्यायलं तरी चालेल, पण जर्सी गाईचं पिऊ नका. मला आठवलं आता म्हणून.
सर थांबा. चार घ्या. कपिला.
नमस्कार. गोमय थाळीवर पाय ठेवा आणि शुगरला पळवा. याच्यामुळे आपले वाताचे विकार पण कमी होतात, कारण आपण सतत सांधेदुखी का होते, आपण लादी असते ना फरशी, त्याच्यावर पाय ठेवतो. तेच जर पाय आपण इथे ठेवले ना तर आपल्याला सांधेदुखी किंवा वाताचे विकार होत नाही. धन्यवाद.
धन्यवाद.